का नाही तुम्ही बंद करून दिली आहे.
लाईट डीम लागला सर तुम्ही?
तो नाही लागला.
नाही, हा बी डीम लागतोय सर असं.
दोनशे वॅटचा आहे तो.
शंभर सर.
त्याच्यातलं व्होल्टेज बघायचं आपल्याला. काय बघायचं आहे?
व्होल्टेज.
व्होल्टेज. हा किती घेतोय बघा, इकडे बघा, व्हिडिओ काढला.
एवढं
किती घेतोय?
झिरो पॉईंट वीस.
झिरो पॉईंट झिरो पॉईंट नाही रे, फक्त वीस व्होल्टेज घेतोय.
पॉईंट नाही, बावीस.
वीस वीस.
बावीस.
वीसच एकवीस.
एकवीस. हा, आणि हा किती घेतोय बघा आता.
धान.
थांब रे, थांब.
ए शॉक लाग ते वायर नाही.
नको रे नको, इथं तर बस.
वाईट दिले.
हा किती घेतोय? दोनशे तेरा.
दोनशे तेरा.
तेरा. हं? शंभर वॅटचे किती आहे? दोनशे तेरा. आणि याचे किती? वीस. हं? आता टोटल व्होल्टेज पाहू आपण. टोटल किती आहे? टोटल व्होल्टेज
दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस. हं? दोनशे चाळीस. हं? आता करंट कसं मोजायचं आहे? करंट मोजू आपण. हा, दोनशे अँपिअरला घेतले आपण. हे काढून घ्या.
ए वायर.
करंटच मी दाखवतो याच्यामध्ये, लईच कमी आहे. तर पॉईंट शून्यपेक्षाही कमी आहे.
ठीक आहे. मल्टीमीटरवर रो योग्य रेंज निवडून त्याचा वापर केला आपण. त्याच्यामध्ये काय करायचं आहे, सर्किट डायग्राममध्ये दाखवल्याप्रमाणे सर्किटमध्ये आपल्याला सर्किट सिरीज एक सर जोडणी म्हणतात याला. कोणती जोडणी म्हणतात?
एक सरने.
एक दोन.
म्हणजे सिरीज सर्किट. हां, अशी जोडणी इलेक्ट्रिक लॅम्पच्या माळेमध्ये, अशी जोडणी कुठं राहते? इलेक्ट्रिक लॅम्पची जी माळ राहते, ज्या माळा राहतात लाईट माळ, त्याच्यामध्ये वापरतात.
लाईट
हा, एकच समान यांच्यामध्ये करंट एकच राहतो, राहत नाही, फक्त व्होल्टेज वेगळा राहतो याच्यामध्ये. प्रत्येक विरोधाच्या समांतरमध्ये व्होल्टेज ड्रॉप वेगवेगळा असतो. याचं व्होल्टेज वेगळं, याचं व्होल्टेज वेगळं ना.
वेगळा.
तो विरोधाच्या, आता हा जो विरोध आहे याच्या किमतीनुसार तो बदलतो. म्हणजे हा किती दोनशे वॅटचा, हा शंभर वॅटचा, त्यांच्या किमतीनुसार बदलला विरोध, बरोबर आहे ना? आता हे आपण जे केलं तेच लिहिलं याच्यामध्ये. हां, सर्किटला सप्लाय दिला, रिडिंग घेतला आपण, त्याच्यानंतर व्ही वन, व्ही टू आणि V T, total V T पण घेतला आपण. ठीक आहे, ते आपण घेतलं. त्याच्यानंतर मल्टीमीटरवर आहे ना दोनशे रेंज निवडली आपण, दोनशे ओमची रेंज निवडली, आर वन आर टू घेतला आपण. हां, रेजिस्टन्स याचा पण घेतला आणि याचा पण घेतला आणि याचा डिफरन्स आपण लिहिलेला आहे. असं हे प्रॅक्टिकल आहे. हां, त्याच्यानंतर विरोधाची पॅरलल जोडणी, कोणती जोडणी आहे?
पॅरलल.
आता पॅरललमध्ये कसे जोडतात बघा, व्होल्टेजच्या अक्रॉस जोडलेले आहे दोघं. आता आपल्याला पॅरलल जोडणी करायची, कशी जोडणी करायची आहे?
पॅरलल.
पॅरलल. पॅरलल, ठीक आहे. तर पॅरलमध्ये कसे, हा ह्या लॅम्पच्या दोन निघाल्या, पॅरलल जोडणी कशी आहे?
पॅरलल.
पॅरलल जोडणी.
हे बघा वायरिंग कशी इथून निघाली. हा, आता ही पहिली वायर आहे, कोणती? ही पहिली वायर.
पहिली वायर.
ही कुठे गेली? लॅम्पला.
लॅम्पला.
लॅम्पपासून निघाली, इकडं आली. हा, ही बघा, ही ही गेली सप्लायला. हा, परत इथून निघाली, कुठे गेली? दुसऱ्या लॅम्पला गेली, तिथून कुठे गेली?
लॅम्प.
सप्लायला. हा सप्लाय. हे बघा, हा एक पॉईंट आणि हा एक पॉईंट. याच्यामध्ये दोघं लाईट फुल लागायला पाहिजे. काय व्हायला पाहिजे?
दोघं लाईट.
लागले. ही एक प्रकारची पॅरलल वायरिंग आहे. कोणती वायरिंग आहे?
पॅरलल.
पॅरलल वायरिंग आहे. आता याच्यात आपल्याला करंट मोजायचं आहे. करंट याच्याने आपल्याला भेटत नाही, पण पाहून घेऊ तरी बी.
झिरो झिरो पॉईंट एक दोन.
दोन एक दोन दोन झिरो दोन एक
झिरो पॉईंट एक.
पॉईंट एक.
हा कोणता दोनशे अँपियर पहिला कोणता आहे? हा दोनशे अँपियरचा घेतला. पेन्सिल कुठे गेली? हा दोनशे वॅट आणि हा शंभर वॅट. दोनशे वॅटचं किती आलं? Zero point one. आता याचं तर काहीच येत नाही.
Zero point zero.